आज एवढी महागाई झाली आणि आज मिठाला भाव फक्त आमच्या मिठाला भाव दीडशे रुपये आणि कॅप्टन कुक नमक, टाटा नमक ह्या टी व्हीवर जाहिराती चमकल्या की त्यांना करोडोनी भाव मिळतो. हाच मीठ आणि ह्या मिठाला एवढा भाव भेटतो की त्याच्या त्या मिठाला कॅप्टन कुक नमक, त्या त्याला आयोडीन नमक, त्याला कोणती प्रक्रिया केलेली जात नाही. आमचाच मीठ पॅकिंग करून दिला जातो, त्या मिठाला भाव भेटतो आणि सरकार आमच्या मिठाला भाव देत नाही. हा मीठ सूर्यावर होतो, ह्या मिठाला कोणत्याही प्रकारची प-, प्रक्रिया केली जात नाही. आज सरकारने आमच्या, आमच्या लोकांना आज चार पिढ्या काम करत आहे, चार पिढ्या ही दाद मागितली, पण सरकारने आमच्याकडं कोणत्याही प्रकारचा लक्ष लावला नाही.
मीठ उत्पादक शेतकरी वंदना म्हात्रे यांची ही संतप्त प्रतिक्रिया आहे. मीठ उत्पादक शेतकऱ्यांच्या मिठाला भाव नाही आणि त्यांचेच मीठ पॅकेटमध्ये विकणाऱ्यांना मात्र चांगला भाव मिळतोय. स्थानिक भूमिपुत्रांना देशोधडीला लावणारा हा भेदभाव का, असा सवाल हे शेतकरी आता उपस्थित करू लागलेत. Raigad जिल्ह्यातील पेण तालुक्यात असणाऱ्या वडखळ, बोरी, शिर्की, वडाव आणि vashi येथे मोठ्या प्रमाणात मिठागरे आहेत. मिठाच्या उद्योगामुळे जिल्ह्याला मिठागरांचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. Raigad जिल्ह्याची ही ओळखच आता संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. प्रत्येकाच्या ताटातील अन्नाची चव वाढवणाऱ्या मीठ उत्पादक शेतकऱ्यांचे आयुष्य सरकारच्या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे बेचव झाले. Raigad मधील मिठागरे समस्यांचे आगर बनलेली आहे.
जे उघडीचा पाणी येतो मिठागरात, खजिन्यात, तो पाणी राहायला म्हणजे बांध नाही आहेत, त्याच्यावर शासनाचं दुर्लक्ष, salt डिपार्टमेंट लक्ष देत नाही. बांधबंदिस्तीसाठी कुठलीही आर्थिक आर्थिक आम्हाला मदत नाही.
Max Maharashtraची टीम मिठागरांच्या बांधावर पोहोचताच मीठ उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांच्या समस्यांचा पाढाच वाचून दाखवलाय.
वारंवार आम्ही अर्ज केले खारलाईन डिपार्टमेंटला, त्या लोकांनी इथं आमचं कुल लावायचं सोडून दिलं, पण कुल न लावता आमच्या लोकांनी आमच्या जे कामगारांना जी घरं बांधली ती घरंसुद्धा मोडली आमची. घरं घरं बांधायची नाही, नाही आम्हाला पाणी नाही, आमच्या कामगारांना कोणत्याही प्रकारचा, आ, राहायला जागा. आज आम्हाला मीठ ठेवायला सुद्धा गोडाऊन्स नाही. आम्ही गोडाऊन बांधायला घेतले तर ते आमचे गोडाऊन तोडायला. आज आमचा मीठ पा-, पेंड्यामध्ये शिवून ठेवलेला आहे आणि तो पावसामध्ये भ-, भरपूर असा पाऊस पडला की एवढा वर्षाची मेहनत आमची ती पाण्यामध्ये विरघळून जाते. तरीसुद्धा सरकारचं आमच्याकडे लक्ष लागत नाही. आमचा कुल कायदा लावण्यासाठी आम्ही ब-, वारंवार आम्ही salt डिपार्टमेंटकडे विनंती केली, पण salt डिपार्टमेंटनी आमची पॉवर ऑफ अटर्नसुद्धा ना आमच्या नावावर करायला त्यांनी आम्हाला मदत केली नाही. पण आम-, माझी विनंती आहे की आज MaxMaharashtra, अ, News चॅनलच्या मार्फत ही न्यूज ऐकून शासनाने आम्हाला मदत करावी, शासनाची लोक येऊन आमच्या आमच्या लोकांची दाद घ्यावी, हीच माझी विनंती.
कोकणात उभ्या राहिलेल्या रासायनिक कंपन्यांतून मोठ्या प्रमाणात होणाऱ्या जलप्रदूषणाचा विपरीत परिणाम मीठ उद्योगावर झालाय. हे जलप्रदूषण थांबवण्याची मागणी स्थानिक भूमिपुत्र अनेक वर्षांपासून करत आहेत.
आणि कंपनी जे एस डब्ल्यू कंपनीच्या माध्यमातून जो केमिकल खाडी सोडला जातो तो खाऱ्या पाण्यात मिक्स होऊन आमच्या मिठागरात तो पाणी घेतला जातो. त्याच्यामुळं हा या पाण्याला खाऱ्या पाण्याला डिग्री राहत नाही, पाणी काळं पडतं, मिठागराचं उत्पन्न मिठाचा कमी येतो आहे आम्हाला. ह्या आमच्या सर्व समस्या आहेत.
Raigad जिल्ह्यातील मीठ उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्यांवर एक नजर टाकूयात. मिठागरातील मिठाला चांगला भाव मिळावा, बांधबंदिस्ती दुरुस्तीसाठी आर्थिक तरतूद करावी, मीठ साठवण्यासाठी गोडाऊन बांधावीत, मिठागरांजवळ स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी, कंपन्यांमधून होणारे जलप्रदूषण कमी करावे, मिठागरांच्या जमिनीवर शेतकऱ्याचे नाव कुळ म्हणून लावावे, मिठागरातील कामगारांना घरे द्यावीत, मिठागरातील कामगारांच्या मुलांसाठी विशेष योजना तयार कराव्यात.
आपण बघतो की कोणतंही जेवण असेल त्याची चव वाढवण्यासाठी, रुची वाढवण्यासाठी, ते रुचकर होण्यासाठी मीठ आवश्यक असतं. एखाद वेळी जर जेवणामध्ये मीठ नसेल तर जेवण आळणी आहे म्हणून अनेकदा आपल्याला मीठ मागून घ्यावं लागतं. इतकी चिमूटभर मिठाची किंमत आपल्याला त्या ठिकाणी जेवणाच्या वेळी आपल्याला पाहायला मिळते. मग आपल्या ताटात येणारं मीठ जे आहे ते मीठ जर व्यवस्थितरित्या त्याचं उत्पादन झालं तर त्याची निर्यात देखील मोठ्या प्रमाणावर होईल आणि शेतकरी देखील चांगल्या पद्धतीनं उत्पादन कमवून तो हे मिठागरांचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी धडपड करेल. मात्र राज्य आणि केंद्र सरकारकडून कोणत्याही प्रकारची मदत येथील मिठागर शेतकऱ्यांना मिळत नसल्याची भावना आणि नाराजी येथील पेण तालुक्यातील मिठागर शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. MaxMaharashtra आज या ठिकाणी ग्राउंडवर आलेला आहे आणि या ठिकाणी शिर्की असेल, बोरी असेल, वडखळ असेल या ठिकाणच्या शेतकऱ्यांशी मॅक्स महाराष्ट्रानं हितगुज साधलं, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी राज्य सरकार आणि केंद्र सरकारने मिठागरवासियांचं अस्तित्व आणि मिठागरांचं अस्तित्व टिकवण्यासाठी आवश्यक ती मदत करावी अशी भावना आणि मागणी मॅक्स महाराष्ट्रावर शेतकऱ्यांनी व्यक्त केले. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, Raigad, Konkan.